हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. ती म्हणजे पवित्र पोर्टलवरती आता जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिकेच्या सर्वच्या सर्व जाहिराती उपलब्ध झालेल्या आहेत. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की लाईव्ह प्रॅक्टिकलद्वारे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला व्हिजिट केल्यानंतर आपणाला ॲप्लिकंट या टॅबवरती व्हिजिट केल्यानंतर या पद्धतीनं टॅब ओपन होईल आणि टॅब ओपन झाल्यानंतर रोल ऑन करा आणि रोल ऑन केल्यानंतर खाली तुम्हाला दिसून येत असेल download advertisement in PDF format. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, विनाअनुदानित काही संस्थांच्या जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तथापि संस्थांची संख्या जास्त असल्याने सर्व संस्थांच्या जाहिराती टप्प्याटप्प्याने अपलोड करण्यात येत आहेत. संस्थांना, शिक्षणाधिकाऱ्यांना पोर्टलवर जाहिरात भरणे व अप्रूव्ह करण्याची सुविधा दिनांक 8/3/2019 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत अथवा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या दिनांक व वेळ यापैकी जो अगोदरचा दिनांक व वेळ असेल तोपर्यंत उपलब्ध राहील. अशा प्रकारची सूचनासुद्धा या ठिकाणी फ्लॅश होत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी नोट दिसत येत असेल, click on management type to download the PDF. या ठिकाणी जिल्हा परिषद दिसत असेल, महानगरपालिका दिसत असेल, या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जिल्हा परिषद या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जिल्हा परिषदेच्या जाहिराती दिसून येतील. मी अगोदरच या ठिकाणी ट्राय करून पाहिलेलं आहे आणि डाउनलोड्समध्ये पाहूया, जिल्हा परिषद राऊंड फर्स्ट म्हटलेलं आहे आणि ही जाहिरात या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत प्रसिद्ध झालेली आहे. पहा, अहमदनगर जिल्हा, इतर जिल्हे, सर्व जिल्ह्याच्या जाहिराती या ठिकाणी तुम्हाला पाहावयाला दिसतील. सर्व जाहिराती या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती आलेल्या आहेत. अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल, सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवरती आलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या सर्व जाहिराती पवित्र पोर्टलवरती आलेल्या आहेत. अहमदनगर जिल्हा परिषद 30 जागा, त्यामध्ये मराठी उर्दू माध्यमांच्या 30 जागा आहेत. या उर्दू माध्यमांसाठी 30 जागा होत्या अहमदनगरसाठी. त्यानंतर पुढची आहे जाहिरात अकोला जिल्हा परिषद 2 जागा आणि ही सुद्धा उर्दू माध्यमांसाठी आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा परिषद या 14 जागा आहेत मराठी माध्यमांसाठी. त्यानंतर अमरावती जिल्हा परिषद उर्दू माध्यमांसाठी 15 जागा आहेत. अशा पद्धतीनं या जागा पवित्र पोर्टलवरती फ्लॅश झालेल्या आहेत. औरंगाबाद 272 मराठी माध्यम. त्यानंतर पुढचा जिल्हा येतोय तो म्हणजे औरंगाबाद जिल्हा परिषदच आहे, पण उर्दू माध्यमांसाठी 47 जागा आहेत. त्याच पद्धतीनं पुढची जाहिरात येते ते म्हणजे भंडारा जिल्हा परिषद, एकूण जागा आहेत 94, मराठी माध्यमासाठी आहेत 94 जागा. पुढची जिल्हा परिषद आहे बुलढाणा जिल्हा परिषद 184 जागा, या 84 जागा मराठी माध्यमांसाठी आहेत, सॉरी 184 जागा आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा येतोय तो म्हणजे बुलढाणा जिल्हा परिषद आणि या बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये 62 जागा रिक्त आहेत आणि या उर्दू माध्यमाच्या आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा येतोय तो म्हणजे चंद्रपूर जिल्हा परिषद 13 जागा आहेत मराठी माध्यमांसाठी. त्यानंतर धुळे जिल्हा परिषद येते, धुळे जिल्हा परिषदेमध्ये 8 जागा आहेत मराठी माध्यमांसाठी. त्यानंतर धुळे जिल्हा परिषद उर्दू माध्यमांसाठी 11 जागा. पुढची जिल्हा परिषद आहे गडचिरोली 105 जागा मराठी माध्यमांसाठी. गोंदिया जिल्हा परिषद 4 जागा बंगाली माध्यमांसाठी आहेत. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषद 27 जागा हिंदी माध्यमांसाठी आहे. गोंदिया जिल्हा परिषद 58 जागा मराठी माध्यमांसाठी आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्हा परिषद 33 जागा मराठी माध्यमांसाठी आहेत. त्यातल्या 30 जागा हे 6 ते 8साठी आणि 3 जागा 1 ते 5साठी आहे. जळगाव जिल्हा परिषद 53 जागा, त्याच पद्धतीनं या 53 जागा मराठी माध्यमांसाठी आहेत. पुढचं जिल्हा परिषद आहे जळगाव, जळगावमध्ये 260 जागा आहेत, या उर्दू माध्यमांसाठी आहे 260. त्यानंतर जालना जिल्हा परिषद 166 जागा मराठी माध्यमांसाठी, जालना जिल्हा परिषद 20 जागा उर्दू माध्यमासाठी. कोल्हापूर जिल्हा परिषद 9 जागा उर्दू माध्यमांसाठी. त्याचनंतर पुढील जिल्हा परिषद आहे, आपण पाहू शकतो की पुढील जिल्हा परिषद येते ते म्हणजे कोल्हापूर जिल्हा परिषद, आत्ताच पाहिलेली 9 जागा उर्दू माध्यमांसाठी. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा परिषद 250 जागा आहेत. या 250 जागा आहेत त्या मराठी माध्यमांसाठी आहेत, 124 1 ते 5साठी आणि 126 6 ते 8साठी. नांदेड जिल्हा परिषद 34 जागा मराठी माध्यम. त्यानंतर नंदुरबार जिल्हा परिषद 28 जागा मराठी माध्यम. त्यानंतर नंदुरबार जिल्हा परिषद 4 जागा उर्दू माध्यम.
त्यानंतर पाहू शकतो की आपण नाशिक जिल्हा परिषद 235 जागा मराठी माध्यम, नाशिक जिल्हा परिषद उर्दू माध्यमच्या 7 जागा. त्यानंतर पालघर जिल्हा परिषद 363 जागा आहेत पालघर जिल्हा परिषदेमध्ये. त्यानंतर या सर्व जागा 363 मराठी माध्यमांसाठी आहेत. पुढची जिल्हा येतोय तो म्हणजे पालघर जिल्हा परिषद. पालघर जिल्हा परिषदमध्ये उर्दू माध्यमाच्या 34 जागा आहेत. पुढची जिल्हा परिषद आहे ती म्हणजे परभणी जिल्हा परिषद, 296 जागा आहेत मराठी माध्यमांसाठी. परभणी जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा 34 जागा आहेत उर्दू माध्यमांसाठी. पुणे जिल्हा परिषद 315 जागा आहेत मराठी माध्यमांसाठी. पुणे जिल्हा परिषदेमध्ये 300 जागा मराठी माध्यमांसाठी असलेल्या आपणाला दिसून येत आहेत. त्यानंतर पुणे जिल्हा परिषद आहे, 22 जागा आहेत या उर्दू माध्यमांसाठी आहेत. त्याच पद्धतीनं पुढची जिल्हा परिषद आहे रायगड. रायगड जिल्हा परिषदेमध्ये 38 जागा उर्दू माध्यमांसाठी. रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये 659 जागा मराठी माध्यम. त्याच पद्धतीनं रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये 44 जागा उर्दू माध्यमांसाठी आहेत. सांगली जिल्हा परिषद 627 जागा मराठी माध्यमासाठी आहे, 627 जागा, त्यातल्या 481 जागा या 1 ते 5साठी असणार आहेत. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद येते ती म्हणजे सांगली जिल्हा परिषद, उर्दू माध्यमांसाठी 19 जागा. पुढची जिल्हा परिषद पाहूया, सातारा जिल्हा परिषद 359 मराठी माध्यमासाठी जागा आहेत. उर्दू माध्यमांसाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मराठी माध्यमांसाठी 287 जागा. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषद उर्दू माध्यमासाठी 14 जागा. सोलापूर जिल्हा परिषद 142 जागा आहेत आणि या 142 जागा मराठी माध्यमांसाठी आहेत. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद येते वाशिम जिल्हा परिषद, 29 जागा या उर्दू माध्यमांच्या आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्हा परिषद 97 जागा मराठी माध्यमांच्या आहेत. यवतमाळ जिल्हा परिषद उर्दू माध्यमच्या 11 जागा. त्यानंतर रायगड जिल्हा परिषद 636 जागा आहेत आणि या 636 जागा मराठी माध्यमांच्या आहेत. त्यापैकी 426 1 ते 5साठी आणि 6 ते 8साठी 210 जागा आहेत. सांगली जिल्हा परिषद 13 जागा आहेत कन्नड माध्यमसाठी. अशा पद्धतीनं या सर्व जिल्हा परिषदांच्या जागा आज या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. याविषयी सविस्तर जाहिरातसुद्धा आपण पाहणारच आहोत, पण या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती सर्वात मोठं बिग अपडेट आलेलं होतं ते आपण या ठिकाणी पाहिलेलं. यानंतर महानगरपालिकेची सुद्धा जाहिरात डाउनलोड केलेली आपण पाहूया. महानगरपालिकेची जाहिरात आलेली, अहमदनगर महानगरपालिका 1 जागा मराठी माध्यमासाठी आहे. त्यानंतर पुढचे औरंगाबाद महानगरपालिका 30 जागा आहेत. त्यानंतर पुढची चंद्रपूर महानगरपालिका 24 जागा मराठी माध्यमांच्या आहेत. त्यानंतर KDMC महानगरपालिका, या KDMC महानगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत. त्यानंतर पुढची जाहिरात आहे KDMC महानगरपालिका म्युन्सिपल कॉर्पोरेशनची जागा आहेत, 36 जागा आहेत, त्या पण उर्दू माध्यमासाठी आहेत. लातूर महानगरपालिकेमध्ये 5 जागा आहेत मराठी माध्यमांसाठी. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 67 जागा आहेत हिंदी माध्यमांसाठी. पुढची नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी माध्यमांसाठी 55 जागा आहेत. त्यानंतर पुढची महानगरपालिका येते नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमांसाठी 7 जागा आहेत. त्यानंतर PCMC म्हणजे पुणे महानगरपालिका या ठिकाणी यामध्ये 127 जागा आहेत मराठी माध्यमांसाठी. त्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्येच 90 जागा आहेत मराठी माध्यम 6 ते 8साठी. त्यानंतर PMC secondary municipal माध्यमिक विभागामध्ये 13 जागा आहेत. त्यानंतर PMC primary municipal corporation महानगरपालिकेमध्ये 25 जागा आहेत. त्यानंतर पुढची जाहिरात आहे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत कन्नड माध्यमसाठी. त्यानंतर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये 53 जागा आहेत मराठी माध्यमासाठी, 53 जागा आहेत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये. त्यानंतर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमांच्या 3 जागा आहेत. सोलापूर महानगरपालिकेमध्ये 1 जागा आहे आणि ती ST कॅटेगरीसाठी आहे मराठी माध्यमांसाठी. अशा पद्धतीनं महानगरपालिका व जिल्हा परिषदेतील सर्व रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवरती आलेल्या आहेत आणि सर्वात आधी तुमच्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज असेल. या ठिकाणी या जाहिराती पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी शिक्षक भरतीच्या सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.